मित्रांनो, क्रिमिनल केसेसमध्ये म्हणजे फौजदारी प्रकरणांमध्ये जेव्हा फिर्याद दाखल होते, माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट येतं आणि चार्जशीट आल्यानंतर केसची सुनावणी सुरू होते. सरकार पक्ष त्यांचा पुरावा देतो, आरोपी जो आहे तो त्यांचा बचाव घेतो, केसचा युक्तिवाद होतो आणि केस जे आहे ते अंतिम न्यायनिर्णयासाठी नेमली जाते. युक्तिवादामध्ये आरोपीचे वकील जे आहेत ते केस कशी खोटी आहे, सरकार पक्षाने केस कशी सिद्ध केलेली नाही याबाबतचा युक्तिवाद करतात. माननीय न्यायालयासमोर जर का असा प्रकारचा पुरावा आला की सरकार पक्षाच्या केसमध्ये संशय आहे किंवा जी केस आहे ती पूर्ण संशयाच्या पलीकडे सिद्ध केलेली नाही आणि अशा प्रकारच्या केसेसमध्ये दोन प्रकारचे पुरावे आलेले आहेत. एक प्रकारचा पुरावा असं दर्शवतो की आरोपीने गुन्हा केलेला आहे आणि एक प्रकारचा पुरावा असा दर्शवतो की आरोपी निर्दोष आहे, आरोपीचा त्या गुन्ह्यामध्ये सहभाग नव्हता. म्हणजे माननीय न्यायालयाला जेव्हा दोन प्रकारचे व्ह्यूज म्हणजे दोन प्रकारची मतं माननीय न्यायालयासमोर येतात त्यावेळी माननीय न्यायालय हे कोणत्या प्रकारचं मत व्यक्त करतं आणि काय शिक्षा देतं किंवा माननीय न्यायालयाने काय केलं पाहिजे या अनुषंगानं एक महत्त्वपूर्ण असा सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे आणि जो 2005 2 क्राईम्स 145 सुप्रीम कोर्ट या ठिकाणी रिपोर्टेड जो आहे तो झालेला आहे. आणि माननीय अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस गेलेली होती. केसचं नाव आहे State of UP, State of Uttar Pradesh, जे अपेलंट होते, विरुद्ध गंभीर सिंग व इतर, क्रिमिनल अपील नंबर 1320 1999 आणि 2005 सालातील ही केस आहे. 20/4/2005 असा निकालाची तारीख आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, जी केस होती ती 302, जुना जो भारतीय दंडसंहिता आपल्याला माहीत आहे की 302 जे कलम आहे त्या 302 कलमाच्या अनुषंगाने होती की थ्री अक्युज्ड रिस्पॉन्डंट्स, या केसमधले रिस्पॉन्डंट्स होते, armed with rifle gun, country made pistol, fired at deceased, ते फायर केलेलं होतं डिसीज्डवर, in the field and victim died on spot, आणि ते जागेवर मयत झाले होते जे विक्टीम होते, जे पीडित होते ते. PW 1 and 2 brother and wife of the deceased and PW 3 claimed to be three eye witnesses. त्याच्यामध्ये तीन जे आहेत ते नेत्रसाक्षीदार होते आणि त्याच्यामध्ये And the trial court convicted the accused on their evidence. जे प्रथम कोर्ट होते, माननीय सेशन्स कोर्ट, तर त्यांनी काय केलेलं होतं की शिक्षा दिलेली होती आरोपीला आणि माननीय हायकोर्टाने, उच्च न्यायालयाने हे जे शिक्षा होती ती रद्द केलेली होती. आणि माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं होतं की जे तीन नेत्रसाक्षीदार आहेत तर त्यांची त्या घटनेच्या ठिकाणी असलेली जी उपस्थिती आहे ती संशयास्पद आहे, त्यामुळे त्यांच्या उपस्थितीवर विश्वास ठेवता येत नाही, त्यांच्या साक्षीवर विश्वास ठेवता येत नाही, असे म्हणून माननीय उच्च न्यायालयाने आरोपीला जी शिक्षा दिलेली होती ती शिक्षा रद्द केलेली होती. ज्याच्या विरुद्ध जे स्टेट गव्हर्नमेंट आहे, स्टेट ऑफ उत्तर प्रदेश, तर यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं आणि या अपिलामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की High Court set aside conviction holding presence of witnesses doubtful. स्टेटने appeal केलं आणि PW3 was examined by police on 27/11/79 while occurrence took place on 15/10/79. म्हणजे खूप दिवसानंतर त्या विटनेसचा जबाब घेतला and even though he was name eye witness in the FIR, he projected to be independent witness but was cousin of deceased. तर ते नातेवाईक होते, भाऊ होते त्या जे मयत झाले आहेत त्यांचा. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, PW2 claimed to be with deceased since morning and did not state having taken food, but semi digested food was found in his stomach. Did not mention about the presence of PW1 and PW2 at the time of occurrence. Presence of all witnesses become doubtful if their evidence was critically scrutinized. No reason, no interference in the order of acquittal. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जर का सरकार पक्षाचं असं म्हणणं असेल की एखादा गुन्हा घडला आणि या गुन्ह्याचे हे हे तीन साक्षीदार आहेत आणि हे तीन साक्षीदारांनी हा गुन्हा घडताना पाहिलेला आहे, तर त्या तीनही साक्षीदारांची साक्ष ही एकमेकांच्या सुसंगत असली पाहिजे, त्या साक्षीमध्ये विसंगती नसली पाहिजे. तिघांनी जे घटना आहे प्रत्यक्ष घडलेली ती एकसारखी जी आहे ती सांगितली पाहिजे. आणि त्या त्या या केसमध्ये ते नातेवाईक होते आणि त्यांच्या जबाबामध्ये विसंगती होती. या मुद्द्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयानं जो माननीय उच्च न्यायालयानं आदेश केलेला होता आरोपीला निर्दोष सोडण्याचा, तर तो कायम ठेवलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की कोणतीही फौजदारी केस जी आहे तर त्या फौजदारी केसमध्ये एव्हिडन्सची एक चेन बनवावी लागते. जी जी घटना आहे त्या घटनेचे जे साक्षीदार आहेत ते साक्षीदार ट्रस्टवरती असावे लागतात. ते साक्षीदार जे आहेत ते खरं बोलतायत असं सरकारी पक्षाला सिद्ध करावं लागतं. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा.
आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक बटन जर येत असेल तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर का आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडियावर म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.